सर्व सभेला येत आहेत. तुम्ही त्यांना हे पण आवाहन करताय की मुंबईला जाण्यासाठी वाटा लावण्यासाठी महिलांनी यावं.
नाही, महिला येणारच आहेत. लाखानं गोदापट्ट्यातल्या महिला माता मावल्या आईबापाची भूमिका बजावणार आहेत. माता मावल्या माईबापाची भूमिका बजावणार आहेत. त्या पोराच्या पाठीवरून हात फिरवण्यासाठी माता मावल्या येणारच आहेत. गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावातल्या लाखानं महिला वाटा लावायसाठी येणार आहेत येणार आहेत हे त्यांना सांगतोय मी. मग आपल्या गावातल्या सुद्धा सगळ्या माता मावल्यांनी आंतरवालीकडे या. आपल्यालाही कुणी म्हणू नये की या गावातल्या माता मावल्या वाटा लावायला आल्या नव्हत्या. त्यामुळं बाकीच्या माता मावल्या सगळ्याची सगळ्या लाखाच्या संख्येने येणार आहेत, कारण हे अकरा तालुक्यातले एकशे तेवीस गाव आहेत. त्यामुळं काही शहरांची संख्या खूप मोठी आहे, काही गावांची छोटी आहे. त्यामुळं लाखानं महिला इथं वाटा लावायला येणार आहेत. तर आपल्याही गावातल्या आसपासच्या गावातल्या महिला कोणी म्हणू नये की आल्या नाहीत, म्हणून त्यांना तिकडच्या येणाऱ्या महिलाच्या बाबत सांगतोय की येणार आहेत म्हणून.
एकीकडे तुम्ही दौरा करत असताना दुसरीकडे शासनाने अ, कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली सर्वेक्षणासाठी मराठा समाजाच्या, अ, तर त्या संदर्भात काही चर्चा झाली का तुमची सरकारशी की अ, किती वेळात होणार आहे आणि एवढ्या कमी वेळात अ, खरोखर सर्वेक्षण होऊ शकेल का?
नाही, ते आता होईल का नाही ते त्यांना माहिती. अधिकारी त्यांनी सगळे कामाला लावलेत. माझा मूळ प्रश्नच अगोदर त्याचं स्पष्टीकरण झालेलं नाही की तुम्ही सर्वे करताय, सर्वेक्षण करताय, मागासलेपण सिद्ध करताय नाही करताय हा भाग वेगळा आहे, परंतु ते आरक्षण एन टी व्ही जे सारखं टिकणार आहे का या प्रश्नाचं स्पष्टीकरण होत नाही. मी ते खूप दिवसापासून विचारतोय, मी ते खूप दिवसापासून सरकारला विचारतोय की ते टिकणार आहे का, सिक्युरिटी पिटिशन ही ओपन कोर्टात घेतली जाणार आहे का, ती जाणार असली तर मग मात्र टिकते. मराठ्यांनी ते आरक्षण नाकारलेलंच नाही, कधीच स्वीकारलेलंच आहे, पण ते टिकणार आहे की आमच्या मूळ मूळ प्रश्न आहे. उगा तुम्ही ते देणार आणि पहिल्यासारखे पाडे पुन्हा आम्हाला आंदोलनाचेच वाचायला लागणार. त्यापेक्षा आमचं असं म्हणणं आहे की मराठ्यांच्या नोंदी सापडल्या तर इथंच मराठा आणि कुणबी एक हे सिद्ध झाले. एक शासन निर्णय करायचा आहे तुम्हाला फक्त की मराठा आणि कुणबी एकच आहे, कारण पुरावे मिळालेत. कशाला विनाकारण मराठ्यांना तुम्ही वेळोवेळी खड्ड्यात घालताय? मराठा ओबीसी आरक्षणात ते आता सिद्ध झालंय, हे आमचं म्हणणं आहे. तुम्ही तेच द्या, याच्यावरती आम्ही ठाम आहेत. आणि मराठा समाजाला चॅनलच्या बांधवाच्या माध्यमातून मी एक विनंती करतो की तुम्ही सुद्धा सावध राहा. काही जण जाणून बुजून अधिकाऱ्यांवरती दबाव आणायचा प्रयत्न करतील असं दिसतंय की खोटे प्रमाणपत्र द्यायला लागलेत, खोट्याच नोंदी, आता लक्षच ठेवा. आपण सुद्धा लक्ष ठेवा, मराठ्यांनी सुद्धा लक्ष ठेवा आता अधिकाऱ्यांवरती आणि महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातल्या कोणचे नेते त्या अधिकाऱ्यांवरती दबाव आणतात का आणि मराठ्यांना प्रमाणपत्र देण्यापासून रोखतात का, यासाठी सुद्धा आता मराठ्यांनी लक्ष ठेवा. कारण त्यांनी जर लक्ष ठेवायला सुरू केलं तर आपल्यालाही ठेवावं लागेल. आता आपल्याला सुद्धा सावध राहावं लागेल जशाच तसं उत्तर द्यायला नाविलाज आहे आपला आता.
असे प्रकार कुठे घडलेत का? कोण नेते ते नेमके असे प्रकार कुठे कुठे समोर आले?
आ काल कोणतरी बराळलंय असं कळालंय मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून, बराळ्याला कळालंय कोणीतरी आहे ते, बघूयात आम्ही सुद्धा ते करतायत का, अधिकाऱ्यांवरती प्रमाणपत्र देऊ नका म्हणून दबाव आणतायत का, नोंदी खऱ्या असून खोट्या आहेत असं अधिकाऱ्याला ते दबाव आणून म्हणायला लावतात का?
हा अडचणी येतात. हां.
जसे की बीडला त्यांनीच त्यांच्या जाळ्यान मराठ्यांवरती गोरगरिबांवरती खोटे गुन्हे दाखल करायला लावले दबाव आणून, तसं अधिकाऱ्यांवरती ते दबाव आणतात का? त्यांनी सांगितलंय की लक्ष ठेवा, खोटे प्रमाणपत्र द्यायला लागलेत, खोट्या नोंदी आहेत. मराठ्यांनी बी लक्ष ठेवा, कारण त्या खऱ्या नोंदी आहेत, त्या खोट्या नाही आहेत. लक्ष ठेवा तुम्ही सुद्धा मराठ्यांनी, जिल्ह्या जिल्ह्यात तालुक्या तालुक्यात तुम्ही सुद्धा लक्ष ठेवा, कोणी दबाव आणतं, कारण अधिकाऱ्याच्या पाठीशी सगळ्या मराठ्यांनी उभा राहा.
मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही, मात्र दिलेलं आरक्षण संविधानाच्या चौकटीत बसत नसेल तर हट्ट कशाला, असं अजित पवार म्हणाले.
त्यांना नोंदी सापडायला माहीतच नाहीत का काय आणखी? ते महाराष्ट्रातच राहतात का? पण चोपन्न लाख नोंदी सापडल्यात आणि मुख्यमंत्री साहेबांच्या जबाबदार मंत्रिमंडळातल्या मंत्री महोदयांनी आम्हाला सांगितलं चोपन्न लाख नोंदी सापडल्यात. आणि तुम्ही सांगितलं होतं त्यावेळेस गिरीश महाजन साहेबांनी की कायदा पारित करायला नोंदी लागते आणि आधार लागन मग कायदा पारित करतो. चोपन्न लाख नोंदी मिळाल्या, त्या कायद्यात चौकटीत आहेत का बाहेर आहेत? कायद्याची चौकट तुम्हाला कळती ती वेगळी असती, तुम्ही करतात ती वेगळी असती. ही खरी चौकट आहे, याच्यात मराठा आरक्षणात बसतोय. विनाकारण मराठ्यांच्या विरोधात काही बी भाष्य भाष्य करून मराठ्यात आणि सरकारमध्ये गैरसमज निर्माण करू नका. तुम्ही तुम्हाला करायचं तर मराठ्याच्या बाजूने बोला, बोलायचं नसेल तर तुम्ही आत्तापर्यंत गप्प बसले होते तसे गप्प बसा. यासाठी गप्प बसले होते का तुम्ही मराठ्यांचं टोकरून काढायसाठी? मराठ्यांना बोलायला लावू नका तुमच्या विरोधात. तुम्हाला हे शेवटचं सांगतो आम्ही, मराठ्यांच्या शासकीय नोंदी सापडल्यात, मराठा ओबीसी आरक्षणात आहे, मराठ्यांना आरक्षण ओबीसी आरक्षणातूनच पाहिजे आणि ते आम्ही घेणार आहेत, कोणी पण अडवाया.